नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज 7 ऑक्टोबर रोजी जिंतूर शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाठीमागे भाजपचे जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच मंदिर त्याच्याच बाजूला बांधण्यात येणार आहे म्हणून त्याचे नारळ नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सर्व व्यापारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, मंचावर बसलेले मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. पाहूया आपण आमदार मेघनाताई यांची खास मुलाखत.
ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
स्मरणं आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. भगवान की जय. जगदम्बा माता की जय. हस्ते धवलनां सुगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं. विष्णुपत्ने क्षमां देवी मानं महीयते. धान्यं धनं क्षमस्व मे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय. जगदम्बा
माता की जय.
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि गजं देहि यशो देहि द्विषो जहि.
स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे त्यांचे कचराबाई घोगरे, एका ठिकाणी बसा, जागेवर आता आणून देते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये.
अंकल, थोडा. ओके.
सर्वप्रथम आमचा जीवन आणि जीवन भट्टमर आणि आप्पा हे पुढे या. यांनी आपल्या जिंतूर तालुक्याचा माल जागतिक बाजारपेठेवर नेला आणि त्याची पहिली शिपमेंट आज त्यांनी हे केलेली आहे. जीवन जरा पुढे ये.
रेट असा होता, 22,000 रुपये आम्ही ती हळद विकलेली आहे आणि आपल्या इथे मार्केट 13,000 रुपये, 13,000 रुपये क्विंटलनी घेतली आणि तिथे 22,000 रुपये क्विंटलनी विकली.
मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उद्यानाच्या निमित्ताने आपण कार्यक्रम घेतलेला आहे. गेल्या वर्षी मी आता सर्वांचंच नाव गोविंद, आम्ही सर्वांनी इथं कार्यक्रम घेतला होता. कदाचित आपले व्यापारी बी याच्यातले उपस्थित होते आणि त्यावेळेस उद्यानाचा आपण नारळ फोडलं होतं. पण कदाचित आपल्याला कल्पना नसेल का काय, त्यावेळेस तुम्हाला जर वाटत असेल की अरे हे होते का नाही, नारळ फोडून जाते. पण आज नवरात्राच्या निमित्ताने आज आपण त्याचं लोकार्पण करतोय दिदीच्या हाताने. आता मी खरं पाहिलं तर ह्या संबंध गोष्टीला जर एखाद्या माणसाचा विचार जर असेल आणि विकासपथक दृष्टिकोन जर असेल तर काय बदल होऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आपल्या आमदार आहेत. आमचेही बंधू 5 वेळेस आमदार राहिले तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. पण 5 वेळेस आमदार राहिल्यानंतर 5 वेळेस पूर्ण सगळं जर जितकं टोटल आपण जर करून जर पैसा आणलेल्याचं गणित जर केलं तर दिदीनं 5 वेळेस एकाच 2 वर्षात आणलं, हे खरं पाहिलं तर त्यांचं कौतुक आहे. देणार रशीद पूर्ण आशीर्वाद कमळाच्या चिन्हावर. ठीक आहे, हरकत नाही. मागायला जायचं तर लपवायचं कशाला? करा जरा. बोलत नाही ना तुम्ही. पण त्या हिशोबानं सगळे चौकशी होऊन जे झालं, आता कालच्या ह्याच्यात बोलणं गरजेचं आहे दीदी. आणि काल काय झालं हे बऱ्याचशा लोकांना कल्पना नाही तिची. पण काल जे झालंय त्याच्यामध्ये त्यांना 1 वर्षाचा टाइम दिला, त्या सर्वांना बोलून विश्वासात घेऊन त्यांना सगळं केलं होतं. त्यांना सांगितलं होतं की बिहार सांगतो की त्यांना वापस प्रस्थापित करण्याची जबाबदारी गंगाधर बोर्डीकरांची आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. त्यांना वापस पण कधी त्यांनी पैसे धाडसीनं वापस मागून घेतले तर, नाही झालं तर माझ्याकडे यायचं.
काय चुकते काय नेते? कोणाला? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणाकडे पैसे गेले. आणि त्यांनी नाही दिले ना तर मला माझ्याकडे यायचं, अंकल चला मी याला पैसे दिले, ते निश्चित आणतो त्याच्यातून. असो, हे सांगण्याचं काय कारण काल तो डिसेब झाला, एक बोलला.
जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गंगाधर कदम बोर्डीकर साहेब यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी जिंतूर शहरवासियांसाठी चांगल्या पद्धतीचं उद्यान, अँपी थिएटर आणि एक ओपन जिमचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच ह्या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्या जागेमध्ये ज्याचा वापर अतिक्रमित अशी झाली होती, तर त्याचा एक चांगला वापर करण्यासाठी शहरातवासियांना एक चांगली भेट ही गंगाधर बोर्डीकर यांच्यातर्फे जिंतूरवासियांना दिली गेलेली आहे. आणि निश्चितच प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये अशा पद्धतीचे सुसज्ज असे जिम, अँपी थिएटर आणि गार्डन असले पाहिजे, जेणेकरून तालुक्याभरातून शेतकरी मंडळी किंवा शहरवासियांसाठी सुद्धा या जागेचा चांगला वापर करता येऊ शकतो.